नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. या भागामध्ये आपण फ्री हँड रांगोळी काढत आहोत. तर खूप साधी सोपी आणि सिंपल, कुणालाही काढता येईल अशी ही रांगोळी आहे. तुम्ही एकदा ट्राय करा. मी ते बोटाच्या सहाय्याने त्याला व्यवस्थित आकार दिला आहे. आणि असे तुरे काढून त्यावरती लाल रांगोळीचे ठिपके देते. या रांगोळीमध्ये लाल आणि हिरवा कलर वापरला आहे. छोटीशीच आहे, कमी जागेमध्ये छान उठून दिसणारी अशी ही सोपी रांगोळी. रांगोळी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मैत्रिणींना. रांगोळी कशी वाटली तुम्हाला मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.